नमस्कार. आजच्या या विश्लेषणात आपण पाहणार आहोत की आपल्या कमकुवत पायांना आपल्या शरीराचा एक मजबूत आधारस्तंभ कसा बनवायचा. यासाठी आपण एक स्वमूल्यांकन करणार आहोत, ज्यातून आपल्याला नक्की कुठे सुधारणा करायची गरज आहे हे कळेल. इथे बघा, आपल्याला दोन प्रकारचे पाय दिसतायत. एका बाजूला आहे एक कमकुवत, आतल्या बाजूला झुकलेला पाय, जो खरं तर संपूर्ण शरीरासाठी एक कमकुवत पाय आहे, आणि दुसऱ्या बाजूला आहे एक मजबूत, स्थिर पाय, जो कोणत्याही आव्हानासाठी तयार आहे. आपला आजचा प्रवास आहे तो ह्याच कमकुवत पायांपासून या मजबूत पायांपर्यंतचा. चला तर मग बघूया आपला आजचा प्रवास कसा असणार आहे. आपण एकूण पाच महत्त्वाच्या कौशल्यांवर लक्ष देणार आहोत. सगळ्यात आधी पाया कसा तयार करायचा, मग स्थिरता कशी मिळवायची, त्यानंतर हालचालींचा आघात कसा हाताळायचा आणि शेवटी या सगळ्यानंतर पुढचा मार्ग काय असेल हे पाहणार आहोत. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. आपला पहिलं आणि सगळ्यात सगळ्यात मूलभूत कौशल्य आहे पायाच्या बोटांना पसरवण्याची क्षमता, ज्याला टोस प्ले असंही म्हणतात. पण एक प्रश्न पडतो की पायाची बोटं पसरवणं ही इतकी साधी गोष्ट स्थिरतेसाठी इतकी महत्त्वाची का असू शकते, नाही का?
याची दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे यामुळे पायाखाली एक स्थिर ट्रायपॉडसारखा बेस तयार होतो आणि दुसरं, यामुळे पायाची बोटं आणि मधल्या पायाची हाडं एका सरळ रेषेत येतात, ज्यामुळे आपल्या कमानीचे स्नायू जास्त प्रभावीपणे काम करू शकतात. एका अभ्यासात तर असं दिसून आलंय की बोटांच्या संरेखनात फक्त दहा अंशांचा जरी फरक पडला तरी पायाची कमान कोसळू शकते. विचार करा, फक्त दहा अंश.
हे समजून घेण्यासाठी ना आपण एक बायसेप कर्लचं उदाहरण घेऊया. जेव्हा आपला तळहात वरच्या दिशेला असतो तेव्हा स्नायू कसे एका सरळ रेषेत असतात आणि आपण जास्त वजन उचलू शकतो. पण तेच जर आपण उलट्या हाताने कर्ल करायला गेलो तर स्नायू पिळले जातात आणि त्यांची ताकद कमी होते. अगदी अगदी असंच काहीसं आपल्या पायाच्या स्नायूंसोबत घडतं जेव्हा बोटांचं संरेखन बिघडलेलं असतं.
चला आता एक छोटीशी चाचणी करूया. आरामात बसा आणि आपल्या पायाची बोटं शक्य तितकी पसरवण्याचा प्रयत्न करा. जर बोटं अजिबातच पसरत नसतील तर समजा तो स्तर एक आहे. जर ती थोडी पसरत असतील पण अंगठा वर उचलला जातोय तर तो झाला स्तर दोन. बोटं चांगली पसरवता येतात पण एका मिनिटात कमानीत गोळा येतोय किंवा पेटकी येतायत तर तो आहे स्तर तीन. आणि जर तुम्ही एका मिनिटापेक्षा जास्त वेळ आरामात कोणतीही अडचण न येता ही स्थिती ठेवू शकत असाल तर अभिनंदन, तुम्ही स्तर चारवर आहात.
आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. जर बोटं पसरत नसतील तर याचं एक कारण अरुंद शूज असू शकतं. पण एका अभ्यासानुसार फक्त रुंद टो बॉक्सचे शूज घालून भागणार नाहीये. त्यासोबत सिलिकॉन स्पेसर सारख्या साधनांचा वापर करून बोटांना पुन्हा योग्य स्थितीत येण्यासाठी प्रशिक्षण देणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
बरं, एकदा का पायाचा बेस मजबूत झाला की पुढची पायरी येते स्थिरतेची. यासाठी आपण वळूया आपल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या कौशल्याकडे, म्हणजेच संतुलन आणि गतिशीलता.
जेव्हा आपण चालतो किंवा धावतो, तेव्हा खरं तर आपण सतत एका पायावरच असतो. त्यामुळे प्रत्येक पायात संपूर्ण शरीराला आधार देण्याची ताकद असणं खूप महत्त्वाचं आहे. ही चाचणी तुमचं एका पायावरचं संतुलन तपासते. जर एका मिनिटापेक्षा जास्त वेळ संतुलन साधता येत नसेल, तर तो स्तर एक आहे. जर तुम्ही दहा नियंत्रित टाच उचलण्याचे व्यायाम म्हणजे हिल रेजेस करू शकत नसाल, तर तो स्तर दोन किंवा तीन आहे. आणि जर दहापेक्षा जास्त नियंत्रित व्यायाम सहज करता येत असतील, तर तुमची एका पायावरची स्थिरता उत्तम आहे, म्हणजे तुम्ही स्तर चारवर आहात. अनेकदा असं होतं की संतुलन साधायला त्रास होतो. यामागे एक मोठं कारण असू शकतं ग्लूट्स, म्हणजे आपल्या नितंबाचं स्नायूंचं नीट काम न करणं. हे कसं ओळखायचं? तर एका पायावर उभं राहिल्यावर जर एक नितंब दुसऱ्यापेक्षा खाली जात असेल, ज्याला हिप ड्रॉप म्हणतात, तर ते ग्लूट्सच्या कमकुवतपणाचं लक्षण असू शकतं.
आता तिसरं कौशल्य पाहूया, घोट्याची गतिशीलता. तुम्हाला माहिती आहे का, ज्या लोकांचे पाय चपटे असतात त्यांच्यापैकी तब्बल सत्तर टक्के लोकांमध्ये घोट्याची गतिशीलता कमी आढळते. ही चाचणी तुमची डीप स्क्वॉट करण्याची क्षमता तपासते. जर स्क्वॉट करताना टाचा वर उचलल्या जात असतील, तर तो स्तर एक आहे. जर पाय बाहेरच्या दिशेने वळवूनच स्क्वॉट करता येत असेल, तर तो झाला स्तर दोन. आणि जर सरळ पायांनी एका मिनिटापेक्षा जास्त वेळ आरामात स्क्वॉटमध्ये बसता येत असेल, तर तुमची घोट्याची गतिशीलता खरंच उत्कृष्ट आहे.
आता प्रश्न पडतो की घोट्याची गतिशीलता कमी का होते? याचं मुख्य कारण आहे वापरा किंवा गमवा हा नियम. आपण दिवसभर खुर्चीत बसून असतो, ज्यामुळे आपल्या सांध्यांची पूर्ण हालचालच होत नाही. त्यामुळे यावर एक सोपा उपाय म्हणजे शक्य असेल तेव्हा जमिनीवर स्क्वॅट स्थितीत बसण्याचा सराव करणं. यामुळे खूप फायदा होऊ शकतो. ठीक आहे, तर आता आपण पुढच्या आणि जरा जास्त प्रगत कौशल्यांकडे वळूया. हे कौशल्य आहे हालचाली दरम्यान निर्माण होणाऱ्या प्रचंड शक्तीला, त्या आघाताला कसा हाताळायचं याबद्दल.
ही शक्ती किती प्रचंड असू शकते याचा अंदाज तुम्हाला ह्या आकड्यावरून येईल. विचार करा, सत्तर किलो वजनाची व्यक्ती जेव्हा फक्त तीन किलोमीटर धावते, तेव्हा तिच्या पायांना एकूण आठशे चाळीस टन इतका आघात सहन करावा लागतो. हो, आठशे चाळीस टन.
आणि म्हणूनच यात आश्चर्य वाटायला नको की साधारण हौशी धावपटूंमध्ये एका वर्षात दुखापत होण्याची शक्यता तब्बल सेव्हन्टी नाईन पर्सेंट इतकी जास्त असते. यावरून हे स्पष्ट होतं की आपल्यापैकी अनेकांना पायांची आघात शोषण्याची क्षमता सुधारण्याची नितांत गरज आहे.
ही चाचणी तुमची आघात शोषण्याची क्षमता तपासते. यासाठी काय करायचं? तर कोणत्याही उतारावर एका पायावर उभं राहायचं. जर तुम्हाला संतुलन साधताच येत नसेल, तर तो झाला स्तर एक. जर संतुलन साधता येतंय पण पायाची कमान आतल्या बाजूला कोसळतीये, तर तो आहे स्तर दोन. आणि जर एका मिनिटापेक्षा जास्त वेळ तुम्ही स्थिर कमानीसह संतुलन साधू शकत असाल, तर तुमचे पाय आघात शोषण्यासाठी अगदी तयार आहेत. आणि आता शेवटचं कौशल्य, आघात शोषल्यानंतर पायाची कमान पुन्हा ताठ करण्याची क्षमता, जेणेकरून आपण पुढचं पाऊल उचलू शकू. ही नाण्यांची चाचणी तुमची हीच क्षमता तपासते.
बसलेल्या स्थितीत तुमच्या कमानीखाली दोन नाणी ठेवा. आता एका पायावर उभं राहा आणि पाय वेगवेगळ्या दिशांना फिरवून बघा. हे करताना जर तुमची कमान त्या नाण्यांवर कोसळत नसेल, तर तुमची ताकद खरंच उत्कृष्ट आहे.
तर आता आपण हे स्वमूल्यांकन केलंय, पण यानंतर पुढे काय? आता आपण यावर लक्ष केंद्रित करूया की मजबूत पायांच्या दिशेने पहिलं पाऊल कसं उचलायचं.
पायांची ताकद वाढवण्यासाठी काही खूप सोपे आणि प्रभावी मार्ग आहेत. हळूहळू अनवाणी व्यायाम सुरू करा, जसं की वॉर्मअप अनवाणी करणं. बेअरफूट शूज घातल्याने तर सहा महिन्यातच पायांची ताकद जवळपास साठ टक्क्याने वाढू शकते, असं अभ्यासात दिसून आलंय. त्यासोबतच ग्लूट्सचे व्यायाम जोडल्यास ओव्हरप्रोनेशनमध्ये अडुसष्ट टक्के जास्त सुधारणा दिसू शकते. आणि हो, बोटांचं संरेखन सुधारण्यासाठी सिलिकॉन स्पेसरचा वापर करणंही खूप फायदेशीर ठरू शकतं.
तर आता आपण या पाच कौशल्यांबद्दल आणि आपल्या स्वतःच्या क्षमतेबद्दल जाणून घेतलं आहे. आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की आपला पाया, आपली ओळख जमिनीपासून पुन्हा मजबूत करण्यासाठी आज आपण नेमकं कोणतं पहिलं पाऊल उचलू शकतो?